श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करू अशीच महाराजांच्या प्रार्थना. तर उद्या आहे गुरुवार, तर अकरा जानेवारी दोन हजार चोवीस वार गुरुवार. हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि अमावस्यासुद्धा आहे, त्याच्यामुळे हा गुरुवार खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, जे ज्यांनी मार्गशीर्ष गुरुवार केलेले आहेत त्यांनी आजचा गुरुवारसुद्धा करायचा आहे, कारण आज गुरुवार हा लास्ट मार्गशीर्ष गुरुवार आहे. अमावस्या आज आहे तरीसुद्धा हा गुरुवार महिलांना करू शकता. आणि उद्यापनाला मागच्या मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसं त्याप्रमाणे काहींनी चौथ्या गुरुवारी केलेलं आहे तर काहींनी पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं होतं. तुम्ही महिलांना गुरुवार महालक्ष्मी व्रताची पुस्तिका ग्रंथ भेट म्हणून देऊ शकता आणि त्याचबरोबर तुम्ही सर्वांना हळदी कुंकू देऊ शकता. त्यानंतर काहीतरी फळ सुद्धा तुम्ही आपल्या मैत्रिणींना देऊ शकता. या प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं कर यथाशक्ती करायचं आहे. तुम्हाला जी दक्षिणा जमेल ती सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर त्याचप्रमाणे अमावस्याला करायचे उपाय काय आहेत हे आज पाहूया. तर सर्वप्रथम अमावस्याला आपल्या घरातील जाळी जळमटे, धूळ, कचरा साफ करायचा आहे. घरातली अलक्ष्मी बाहेर काढायची आहे, तेव्हाच कुठे आपली महालक्ष्मी प्रसन्न होते आणि मग ती घरी येते. त्यासाठी आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे, झाडू पुसू करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही आपलं जे मुख्य दरवाजा आहे तो सुद्धा साफसफाई करून ठेवायची आहे. मुख्य दरवाजा जे मेन डोअर आहे ते सुद्धा आपल्याला स्वच्छ कापडाने पुसायचं आहे. त्यानंतर घरात सगळीकडे ह गोमूत्र शिंपडायचं आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे हळदीचे लेपन करायचे आहे. तर बऱ्याच महिलांना हे माहीत नाही की हळदीचं लेपन कसं करायचं. तर हळदीचं लेपन तुम्ही गोमूत हळदीमध्ये गोमूत्र टाकून त्याचा लेप करायचा आहे आणि तो अशी पेस्ट जी आहे ती पेस्ट आपण मुख्य दरवाजावरच्या उंबऱ्यावर लावायची आहे, जेणेकरून आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती, बाधा, नजर लागू नये यासाठी. तर त्यानंतर आपण स्वच्छ सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. तुम्हाला जी जमेल त्या प्रकारे आपण रांगोळी काढायची आहे आणि अशा प्रकारे आपण आपलं घर व्यवस्थित टापटीप ठेवायचं आहे, जेणेकरून महालक्ष्मी माता हे सर्व पाहून नक्की अमावस्याला आपल्या घरी येत असते. तर अमावस्यालाच काय, ती एरवीसुद्धा येत असते, पण त्यासाठी आपलं घर स्वच्छ असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. घरात भांडण, कटकटी, तंटा अजिबात करू नये. तर अमावस्याला ही आजच लागलेली आहे, म्हणजे दहा जानेवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी चालू होते आणि अमावस्या समाप्ती अकरा दोन हजार चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच सत्तावीसपर्यंत आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसावे. त्यानंतर सर्व यंत्रे, वाहने, घर स्वच्छ करून नारळाचा सात वेळा उतारा करून तो फेकून द्यायचा असतो. तर पहा, विशेष सेवा कुठली आहे तर सकाळी लवकर उठून आपण पंचगव्य गंग्या सॉरी पंचगव्याने स्नान करू शकतो. तर हे उठण्यासारखं पंचगव्य असतं. जर तुम्ही घरी बनवलं असेल किंवा तुम्ही दुकानातून आणलं असेल तरीसुद्धा चालू शकतं. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय म्हण मंत्र म्हणत आंघोळ करावी. जर तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम असा लाभ होत असतो. पंचगव्य अंगाला लागल्यानंतर आपण साबण लावू नये अशी ही महत्त्वाची सूचना असते. घराच्या आपल्या सुरक्षेसाठी उजव्या हातात म्हणजे आपल्या घराचं संरक्षण व्हावं आणि स्वतःचंही संरक्षण व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल, काही शत्रूचं भय असेल तर अमावस्या दिवशी हा उपाय अवश्य करावा. आपल्या उजव्या हातामध्ये पिवळ्या किंवा पांढऱ्या मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि हे सर्व घरात थोडं थोडं टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या घराची वाईट शक्ती, करणी, बाणामती इतर बाधांपासून संरक्षण होत असते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. तर पहा, आपण नेहमीच सांगत असतो की अमावस्याला किंवा संकटकाळी आपल्या ग्रामदेवतांचा मानसन्मान करावा. तर ग्रामदेवतांचा म्हणजे काय, तर आपण जिथे राहतो, मग तुम्ही शहरात राहत असाल, खेड्यात राहत असाल किंवा अजून छोट्या वस्तीत राहत असाल तर तिथे असणाऱ्या आसपासच्या देवी देवता ज्या असतात, म्हणजे गणपती असेल, शिव असतील, त्यानंतर महा म्हणजे महादेवाचं मंदिर हे कुठल्याही गावात असतंच असतं. त्याचप्रमाणे आपल्या कुठल्या एखादी ग्रामदेवता देवी असते तर देवीचा मानसन्मान करावा. तुमच्या घराजवळ जर दत्त महाराजांचं, स्वामींचं मंदिर असेल तिथे करावा. कालभैरव महाराज असतील तेव्हा त्यांचा करावा. तर कमीत कमी दर अमावस्याला ह्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरावर येणारं संकट दूर होत असतं आणि म्हणून बऱ्याच वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचंसुद्धा संरक्षण होत असतं. तर पहा, मानसन्मान करताना आपल्याला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे, त्यानंतर खडीसाखर, हार घ्यायचा आहे, कापूर घ्यायचा आहे आणि विड्याची दोन पाने, सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा आपल्याला घ्यायची आहे. हे सर्व देवळात घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपण जर सकाळीच मानसन्मान केला आणि आपल्या कार्याला गेलो तर अतिउत्तम. म्हणजे आपले दिवसभरात कामानिमित्त आपण बाहेर जातो, इकडे तिकडे जातो किंवा वेळ होतो, तर अशा वेळेला आपण जर सकाळच्या वेळी केला तरी चालेल. तर आणि अगदीच वेळ नसेल तर तुम्ही सायंकाळी आठच्या आधी करावा.
तर मानसन्मान करताना आपल्याला तिथे कापूर जळायचा आहे, स्वामींचा जय जयकार करायचा आहे आणि त्या देवतेचा, ज्या देवतेचा आपण मानसन्मान करायला गेलो आहे त्या देवतेचासुद्धा मानसन्मान जय जयकार करावा. तर सपोज आपण आता शिवांच्या मंदिरात गेलो आहे तर तिथे श्री स्वामी समर्थांचा जय जयकार करून भंग भगवान शंकरांना आपण विनंती करायची आहे की तुम्ही माझ्यावर आता तुमचा सपोज आता काही प्रार्थना अशी करायची आहे की माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा व्हावी, माझ्या कुटुंबावर कुठल्याही म्हणजे समजा काही संकट स्पेसिफिक असेल तर ते संकट दूर होऊन आम्हाला त्यातनं योग्य मार्ग मिळावा अशी आपण ते प्रार्थना करावी. म्हणजे तुमचं जे काही महत्त्वाचं संकट असतील तर त्याबद्दल आपण प्रार्थना करावी आणि आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा व्हाव्यात म्हणून आपण प्रार्थना करून त्यांना तो खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच आणलेला कापूर जाळावा. तर ते कापूर तुम्ही पाना म्हणजे विड्याच्या पानांवर प ठेवले ठेवून जाळले तरी चालेल किंवा तुम्ही तिथे जर कापूर जाळण्यासाठी स्पेसिफिक काही धूप अस धूपदाणी असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे. आणि हा विडासुद्धा, विड्याची देठ जर असेल तर ते देठ दक्षिण बाजूला ठेवायचे आहे आणि दक्षिणोत्तर तो विडा ठेवायचा असतो. तर हे स्पेसिफिक आपल्याला ह्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर तो मानसन्मान करताना आपण लक्षात ठेवून अशा प्रकारे मानसन्मान करावा आणि ते जेणेकरून आपल्या म्हणजे तुमचं काही संकट असेल तेही दूर होईल किंवा महत्त्वाचं जर काही येणारा काळ जर आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्यासाठी काही अघटित घडणार असेल तर त्या गोष्टी ग्रामदेवतांच्या या मानसन्मानामुळे टळतात आणि ग्रामदेवता आपल्या संरक्षणासाठी सतत कार्यरत असतात. तर हा अशा प्रकारे आपण मानसन्मान करतो. तसेच आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करावी. लिंबू, हळद टाकून, गोमूत्र टाकून पंचगव्याने घर स्वच्छ पुसावे. जर आपले वाहन असेल तर त्यावरून नारळ उतारा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतर गाडीचा उतारा करताना आपण गा ती जी गाडी असते ती जागेवर चालू ठेवावी आणि जमीन नार न ना जो नारळ असतो तो जमिनीवर फोडून हातपाय धुवून स्वामी समर्थ महाराजांचा मुद्रा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गा सुक्ता अकरा वेळा म्हणून ती पिवळ्या काप कपड्यामध्ये पिशवीमध्ये तयार करायची छोटी आणि त्याला पिवळ्या धागाने शिवायची असते आणि ती गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवायची असते आणि वाहनास केसारीसुद्धा बांधावा. जर तुमचं दुकान असेल, घर असेल, ऑफिस, कारखाना, वाहन यांना अस्वला नारळ किंवा गोरक्ष चिंच कोवळा असेल तर तो जर खराब झाला असेल तर तोही तुम्ही बदलू शकता किंवा बांधायचा असेल तर बांधू शकता. तर तर गो या सर्वांवर आपण ते बांधण्यापूर्वी श्री स्वामी समर्थांची एक माळ, दत्त महाराजांच्या बीजमंत्राची एक माळ, शाबरी मंत्र, नवनाथ मंत्र, कालभैरव अष्टक अकरा वेळा, वल्गा सुक्त अकरा वेळा हे करावंच आहे. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसह बांधावे. जर अगोदरचे बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर तो खराब झाला तर तो काढून वाहत्या पाण्यात किंवा कचऱ्यात टाकून द्यावा आणि शनिवारी किंवा अमावस्येला नवीन बांधू शकतो. तर हिरण्यदानसुद्धा करण्याचं महत्त्व या अमावस्येला असतं. ज्यांचे वडील हयात नसतील त्यांनीच हिरण्यदान करावं. तर हिरण्यदान म्हणजे काय, तर अमावस्येला बारा ते साडेबारा या दरम्यानमध्ये आपल्या ब्राह्मणांना आपण सव्वा पावशेर पेढे, जानव्याची जोड, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास द्याव्या. प्रसादास म्हणून पेढा परत खाल्ल्यास परत त्यांनी जर दिला तर तो आपण खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. कर्पूर होम आपण ह्या दिवशीसुद्धा करतो. जर शेंड नारळाची शेंडी काढून ती शेंडी देवाकडे तो नारळ नारळाची शेंडी देवाकडे ठेवावी आणि रोज सकाळ संध्याकाळ किंवा किमान शनिवारी आणि अमावस्येला आपण त्यावर कापूर, सात कापूर जाळत ठेवायचे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. तर त्यावर श्री स्वामी समंत्र मन समर्थ मंत्राचा जप, गायत्री मंत्राचा जप करावा. दर आणि जर तो नारळ तडकला तर तो नारळ आपण बदलून घ्यावा आणि जुना नारळ विसर्जन केला तरी चालतो. तर अशा प्रकारे आपल्याला अमावस्येला कर्पूर होमसुद्धा करायचा आहे. तर ह्या सर्व अतिमहत्त्वाच्या सेवा आहेत, ह्या आपण अवश्य आपल्या घरामध्ये कुणीही केल्या तर चालेल. जर तुम्ही म्हणजे तुम्ही जर दादा असाल, ताई असाल तर कुणीही ही सेवा केली तरी चालते. तर आपल्या घराच्या, आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी या सेवा आवश्यक रुजू कराव्यात. आणि तर पहा, ही झालेली सर्व माहिती स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.